तर बाप्पा बसले आणि त्यांना हवं तसं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे.
नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगची सुरुवात आपण माझी मैत्रीण पूर्वा हिच्या घरातल्या गणेश दर्शनाने करत आहोत. आज गणेशोत्सवाचा पहिला दिवस असल्यामुळे दीड दिवसाच्या गणपतीच्या दर्शनाला आम्ही निघालो.
त्यानंतर आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या आशिषच्या घरी गेलो देवदर्शनासाठी. त्याच्या घरीही गणेशोत्सव होता, तेही पहिल्यांदा दीड दिवसाचा. या दोन घरातल्या गणेश दर्शनानंतर वेळ होती ती आपल्या मंडपातलं डेकोरेशन पूर्ण करायची. मटेरियल ही आलं होतं. मुलं बिझी आहेत आता, फक्त श्लोक आणि खुशी आहे आपल्या बरोबर. तर ती खुशीने आली आहे इथे काम करायला. आपण दोन विंडोला लावून घेतलेलं आहे. असं मागून असं दिसते, बाहेरून कसं दिसते ते तुम्हाला आता दाखवतो, पण त्याआधी आपण हे सगळं कंप्लीट करून घेऊया. डेकोरेशन पूर्ण करता करता मग एका बाजूला आरती आणि मागच्या बाजूला डेकोरेशनचं काम चालू होतं.
रात्रीची आरती संपे संपेपर्यंत आपलं डेकोरेशनही तयार झालं होतं. गणपतीच्या पहिल्या दिवसापर्यंत झालेली सर्व धावपळ झाल्यानंतर रात्रीच्या वेळी पबजी तर खेळणं बनताय बॉस.
सनी दो नॉक है, सनी दो नॉक है. अबे यार, दो नॉक पड़े यार, एक जन आ जाओ कोई. अबे यार, दो नॉक कर दिए तो खत्म था गेम.
म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये भरपूर अपडेट्स द्यायच्या राहिल्या, कारण की वेळच नव्हता. पटापट एडिट करून आपण ब्लॉग पुढे पाठवला. I hope तुम्हाला तो आवडला असेल. तर काय काय झालं, सर्वात पहिले डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे चतुर्थीच्या दिवशीच आणि हे सांगण्यात आनंद होतो आहे. आपण तिथे त्या खिडक्यांमध्ये फायनली कपडा ठोकलेला आहे प्लेट्स करून आणि ते छान दिसतंय. त्याचसोबत कालच्या दिवशी, कालच्या रात्री आपण जेव्हा घरा घरी निघून गेलो तेव्हा इथे पूर्ण जाजम वगैरे टाकून घेतलं. मुलं आता जागरणासाठी आलेत, रात्रीचे वाजले आहेत दीड. तर मी सुद्धा गेलेलो घरी, जे जेवून झोपलेलो, पण राहत नव्हतं. तर बाप्पा बसले आणि त्यांना हवं तसं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. तर आपण बॅकग्राऊंडला जो कलर मारला आहे त्याला मॅच करून हा कर्टन विकत घेतला आणि सगळ्या खिडक्यांना मारलेला आहे. खालून त्याला लाईट्स आहेत, वरतून लाईट्स आहेत, त्याच्यामुळे तोही शाईन होतोय. सिल्की सॅटिन प्रकारचा कपडा आहे आणि मेन जो हा जो कलर आहे ब्ल्यू कलर, त्याला साजेसा असा त्याच्यासोबत जाणारा आपण हा घेतला आहे. त्यामुळे हे एकसंघ कोहेसिव्ह झालेलं आहे.
कार्ड खत्म. मेरे को बैकअप दे, बैकअप दे, बैकअप दे. अरे अरे बहन की
असा होता आमचा गणेशोत्सवाचा पहिला दिवस.
हो गया बाइक यार.
दुसरा दिवस उजाडला आणि आम्ही सोसायटीमधल्याच प्रसादच्या घरी दीड दिवसाच्या गणपतीला दर्शनासाठी गेलो. आदिश्रीच्या घरी आलो.
बहुत बड़ा है, पूरा भरा ही है.
लाडू दे दोघांना.
मी पेढे देईल नंतर. बोलू, तू काय देशील?
सावकाश हं, सावकाश.
घाग आहे मी चिपळूणची. घाग आहे घाग, चिपळूण, सावर्डे.
कोण काय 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 दे, तू दे. मस्त.
नाही, मुंबईतच आहे, जोगेश्वरी.
तिथून खाली उतरलो तो मंडपामध्ये आरतीच्या तयारीला सुरुवात झालेली. सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो. अवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदरा मस्तकी भाळा, तेथून या जल निर्मळ वाहे झुळझुळा, जय देव जय देव तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. ओवाळू आरवता कुरुंड्या येती. विष्णुदास नामा जीवे भावे ओ वाळी, ओ जीवे भावे ओ वाळी, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. गोरस चोरी करिता नवलक्ष गोपाळ मिळविले, गोपिकांचे प्रेम गोपिकांचे प्रेम पाहुनी श्रीकृष्ण भुलले, पाहुनी श्रीकृष्ण भुलले. आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म, आरतीचा प्रेम जय जय विठ्ठल परब्रह्म.
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मोरया मी बालतान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
हसतोय हा बघा. काय? हा, बोलायला पाहिजे.
अरे पर सावंत ये घुसे. प्रसाद वाटून खाण्यामध्ये जी मजा आहे ना मित्रांनो, हा हा हा, सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये हीच धमाल आहे सगळी. आरती झाली की नंतर आम्ही बसतो सगळे प्रसाद घेऊन, सगळ्यांच्या घरचा नैवेद्य आलेला असतो, सगळे वाटून खातो. हे बघा, ये खोलना है क्या है इसमें?
हो गया मेरा खत्म.
ओ, ये तो बहुत लिक्विड आइटम है रे.
नहीं.
हम्म.
मैं तेरे का.